मी नूतन आयुक्त माननीय सत्यम गांधी साहेबांना विनंती करतो, साहेब या भागातल्या अधिकाऱ्याला एक तुम्ही जर एक शब्द जर टाकला की या लोकांची व्यवस्था करा, तर हे लोक आयुष्यभर सत्यम गांधी या नावाला विसरणार नाहीत. अशा वाईट भूमिकेत ते राहतात, त्यांना एवढं यातनं सोडवा अशी माझी कळकळीची विनंती आहे. आणि आज या ठिकाणी भर उन्हाचं, ह्या भर उन्हाचं ही सगळी लोक एकत्र आलेले आहेत. आपण आहोत या माझ्या डाव्या साईडला दिसतंय हा वेअर हाऊस. या वेअर हाऊसच्या पाठीमागे असणाऱ्या लक्ष्मी कॉलनीमध्ये आलेलो आहे आणि या लक्ष्मी कॉलनीमध्ये लोकांची काय समस्या आपण विचारणार आहे. दादा, काय समस्या आहे म्हणून तुम्ही रोज एक नवीन विषयाकडे मांडण्यासाठी बोलवलंय, जरा सांगा.
1996 पासून आम्ही इथं राहिलो आहे, परंतु तेव्हापासून आम्हाला इथं भरपूर त्रास होतोय.
हां हां
कारण याय जायची साधनं तर भेटतच नाही तिथं, कुठली सुखसुविधा नाही आहे आणि रस्त्याची सोय नाही आहे.
हां.
पाऊस पडल्यानंतर जवळजवळ 4 महिने चप्पल हातात घेऊन आम्हाला जावं लागतं.
अच्छा, म्हणजे पाऊस पडला की ही काळी मातीच आहे हो, त्यामुळे ते चप्पल हातातच घ्यावं लागणार, तुमची सायकल पण जात नसेल,
हो, काय नाही, सायकल स्वतःला चालता येत नाही व्यवस्थित चिखलात, अशी अवस्था आहे.
अशी अवस्था आहे. मग आजपर्यंत ह्या भागाचे नगरसेवक किंवा या भागाचे अधिकारी किंवा कोणी तुमच्याकडे आलेलं 29 वर्ष?
नसतं येत. जवळजवळ 25-26 वर्ष झाले येतात की फक्त मत मागण्यासाठी येतात आणि त्याच्यानंतर पुढच्या पंचवार्षिकलाच मत मागण्यासाठी येतात.
बरं, आज तागायत ह्या ठिकाणी मला एक मुरमाचा खडा पण दिसत नाहीये, तो पण टाकला गेला नाही.
नाही ना, नाही टाकलेलंच नाही ना.
बरं, हा रोड अधिकृत आहे का?
हो, हा रोड अधिकृत.
<coughs> तुमचा अधिकृत रोड आहे, तरी पण 29 वर्षात काम झालं नाही.
हो हो. नाही झालं.
सुमारे किती लोक राहतात या भागामध्ये सगळी?
जवळजवळ मला वाटतं
एक 50 भर लोकांची तुमची ही कॉलनी आहे.
50-60 लोक असतील. हां.
बघा, मी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना हात जोडून विनंती करतो की रोज एक नवीन विषयकडून या लोकांची एक अपेक्षा आहे की या लोकांना आता पावसाळ्यामध्ये पाऊस पडला तर इथून चप्पल सुद्धा हातात घेऊन जावं लागतं, कारण ही काळी माती आहे. काळ्या मातीमध्ये चप्पल एकदा घुसलं की ते निघत नसतं. आणि याचा जर प्रत्यक्ष कोणाला अनुभव घ्यायचा असेल तर मला कुठल्याही अधिकाऱ्यांनी सांगावं, मी स्वतः या ठिकाणी घेऊन यायला तयार आहे. तर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना मी हात जोडून परत एकदा विनंती करून सांगतो की ह्या गरीब बिचाऱ्यांचे 29 वर्षामध्ये एखादी मुरुमाची गाडी पण टाकली गेली नाही. तर येणाऱ्या पावसाळ्यापूर्वी आपण पावसाळी मुरुम जे टाकतो त्यातला काही मुरुम टाकून या भागातल्या लोकांची सेवा करून द्या अशी मी विनंती करतो. या ठिकाणी लहान मुलं आहेत, बाळांनो, पाऊस पडल्यानंतर तुम्ही शाळेला चप्पल घालून जाऊ शकता का इथून? नाही जाऊ शकत. तुम्ही चप्पल घालून जाऊ शकत नाही. बर, तुम्ही कितवीला आहात बा?
चौथी.
चौथीला आहे. आता चौथीला असणारी किंवा ही लहान लहान मुलं म्हणतात की चप्पल घालून आम्ही जाऊ शकत नाही.
तर फार व्यथा वाईट आहे, फार अडचण आहे यांची. आणि ही अडचण दूर करण्यासाठी मी नूतन आयुक्त माननीय सत्यम गांधी साहेबांना विनंती करतो, साहेब, या भागातल्या अधिकाऱ्याला एक तुम्ही जर एक शब्द जर टाकला की या लोकांची व्यवस्था करा, तर हे लोक आयुष्यभर सत्यम गांधी या नावाला विसरणार नाहीत. अशा वाईट भूमिकेत ते राहतात, त्यांना एवढं यातनं सोडवा अशी माझी कळकळीची विनंती आहे आणि तुम्ही सोडवाल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.